आपण हेल्दी राहण्यासाठी आपल्याला निरोगी शरीर हवे असते आणि त्याचे सर्वात पहिला नियम म्हणजे हेल्दी डाएट. त्यामुळे अनेकदा डायटिशियन आणि हेल्थ एक्सपर्ट नेहमी निरोगी आहार निवडण्याचा सल्ला देतात. त्यामुळे आपले शरीर, केस, त्वचा सर्वच निरोगी राहते. वजन नियंत्रणात आणण्यासाठी याचा सर्वात मोठा मोठी भूमिका असते. अनेकदा लोकांना नक्की काय आणि कोणत्या वेळी किती खायचे हेच कळत नाही. आपण वेट लॉस डाएट प्लॅनचा वापर करून तुम्ही तुमच्या वजनावर नियंत्रण आणून झटपट वजन कमी करू शकता. यामध्ये सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत कोणता आहार घ्यावा ते पाहू. आपण स सकाळी उठल्यावर वीस ते पंचवीस मिनिटांच्या आत तुम्ही नाश्ता करायला हवा. त्याचे ताजे हंगामी फळे आणि नट्स आपण खावे. आपण रात्रभर भिजवलेले बदाम, अक्रोड आणि केळ्यासारखे फळे तुमच्या नाश्त्यात असायला हवे. नाश्त्याचे हे पदार्थ उत्तम पर्याय आहेत. आपण सकाळी उठल्यानंतर सर्व आवरेपर्यंत एक ते दोन तास होतो आणि त्यावेळी तुम्हाला भूक लागली असते. मग त्यावेळी घरी तयार केलेले गरमागरम पदार्थ खावे. यामध्ये तुम्ही पोहे, उपमा, धिरडे, शिरा, डोसा इतकी इडली यासारखे पदार्थ समावेश करू शक घेऊ शकते. त्याचबरोबर आपण एक चमचा देशी तूप अवश्य खावे. अनेकदा ना नाश्ता आणि लंच दरम्यान असणाऱ्या वेळेत भूक नियंत्रण आणणे कठीण असते. ऑफिसला किंवा घरातील सर्व कामे झाल्यावर साधारण अकरा ते बारा वाजता भूक लागते, तेव्हा अनहेल्दी पदार्थ ताव मारला जातो. यासाठी पचनाचे सोपे असलेले पदार्थ आपण त्यावेळी आपण नारळाचे पाणी, सरबत, हंगामी फळे अथवा ड्रायफ्रूट्स खाणे हे खाणे अत्यंत हेल्दी असते. त्याचबरोबर आपण आपल्या ब्रेकफास्ट नियमित घेत जावा. आपण जेवणासाठी भात वा पोळी, भाजी, कोथिंबीर, लोणचं, सलाड, आमटी, दही आणि तुपाचा समावेश करून घ्या. आपण जेवण सर्वसाधारणपणे बारा ते एक दरम्यान जेवण जेवावे. हेल्दी राहण्यासाठी उत्तम असते. आपण आठवड्यातून किमान दोन वेळा ज्वारीची, बाजरी वा मक्याची रोटी आपल्या आहारात समावेश करावी. त्याचबरोबर नाचणी, तांदळाची भाकरी उत्तम असते. जेवणात या संपूर्ण अन्नाचा समावेश केल्याने आपले पोट भरलेले रा राहते आणि वजन वाढत नाही. तसेच आपले जेवण व्यवस्थित पचायसाठी जेवण झाल्यानंतर आपण ताक किंवा सरबत प्यावे. दुपारचे जेवण आणि रात्री जेवण यामध्ये बराच कालावधी असतो. अशावेळी आपणास नक्कीच भूक लागत असते. अशावेळी तुम्ही वेफर्स, बर्गर असे पदार्थ खाण्यापेक्षा हेल्दी नट्स खावे किंवा शेंगदाणे, उकडलेले मूग, मटकी खाण्याचे वजन कमी नियंत्रणात राहते. त्याचबरोबर आपण चार ते साडेचार नंतर सहसा कॉफी किंवा चहा पिऊ नये. रात्री सर्वसाधारणपणे आपण सात ते आठच्या दरम्यान जेवावे. त्यामध्ये आपण आमटी भात, वरण भात, डाळ खिचडी असे जेवावे. भात हा अत्यंत हलका असून तो पचायला पण खूप चांगला आहे. त्याचवेळी आपणास झोप पण लवकर लागते. आपण अशा पद्धतीने आपल्या डाएट प्लॅन करून आपले वजन नियंत्रणात आणू घेऊ शकतो.